इकडे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच कर्जमाफी. सहकारी सोसायट्यांकडून कर्जदारांची माहिती संकलनाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. खतांच्या भरमसाठ दरवाढीवरती शेतकऱ्यांचा आक्रोश. नायगाव जिल्हा कृषी अधीक्षकांकडे तातडीच्या हस्तक्षेपाची मागणी करण्यात आली. कांद्यापेक्षा रोपाला अधिक भाव. रेणापूर तालुक्यामध्ये कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. अतिवृष्टीचा फटका पतंगबाजीला सुद्धा बसतोय. व्यापाऱ्यांकडून खंत व्यक्त होत आहे. मागणी प्रचंड पण माल नसल्याने व्यवहार ठप्प होत आहे. पूरग्रस्त बाधित विद्यार्थ्यांना मिळाले शैक्षणिक साहित्य. बेलकुंड परिसरामध्ये चारशे विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला असून सामाजिक बांधिलकीचे कौतुक करण्यात आले. आगीपासून केले वीस एकर ऊसाचे पिंपळवाडीमध्ये संरक्षण. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा झाला प्रभावी वापर. ग्रामस्थांचे तातडीने आगीवरती नियंत्रण. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी महापुरामुळे नव्वद स्मशानभूमीचे नुकसान झालेले असून दोन कोटी निधीची गरज आहे. शासनाकडे निधीसाठी प्रस्ताव दाखल. मोसंबीचे भाव गडगडलेले असून उत्पादक आले अडचणीमध्ये. गतवर्षी पस्तीस हजार, यंदा पंधरा हजार रुपये टन. शेतकऱ्यांच्या खात्यांना होल्ड लावू नका, बँकांना तहसीलदारांचे पत्र देण्यात आले. सागर देशमुख यांचा पाठपुरावा. सांगोला तालुक्यातील शेतकरी कर्जबाजारी झालेले असून अवेळी पडणारा धोधो पावसाचा फटका, उत्पादन सुद्धा घटले, रोगराईचा वाढता प्रादुर्भाव. गळीत हंगामामुळे ओल्या चाऱ्याचा प्रश्न सुटलेला असून पशुपालकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. तीन महिन्याची आता चिंता मिटली. भाताचे उत्पादन यंदा निम्मे घटलेले असून जावली तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंतेमध्ये सापडला. आर्थिक गणितच बिघडले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा पन्नास वर्षापासून न्यायालयीन लढा सुरू आहे. अनेकदा प्रशासकांची खुर्ची जप्त होऊन सुद्धा जमीन मोबदला देण्याचा विरोध केला जातोय. पाणी नाही पंपाला, दिवसा वीज नावालाच मिळते. शेतकरी त्रस्त झालेले असून पिकांना पाण्याची सक्त गरज आहे. नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्यांवरती कारवाई करा, पेडमधील शेतकऱ्यांची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. तसेच रास्ता रोको आंदोलनाचा सुद्धा यावेळी इशारा देण्यात आला. सोने दोन हजार तर चांदी तीन हजार रुपयांनी महागली. लग्नसराईमध्ये दरवाढ झालेली असून शेअर बाजारातील अस्थिरतेचा हा परिणाम आहे. सद्यस्थितीमध्ये चोवीस कॅरेट प्रतितोळा सोन्याचा दर हा एक लाख एकोणतीस हजार एकोणसाठ रुपयावरती येऊन पोहोचलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये रब्बीची चौसष्ट टक्के क्षेत्रावरती पेरणी पूर्ण झालेली असून शेत शिवारामध्ये पेरणीची धांदल होते. ज्वारी हरभरा पिके जोमामध्ये. देशामध्ये सर्वाधिक शेतकरी मृत्यू महाराष्ट्रामध्ये. विदर्भ मराठवाड्यापाठोपाठ कोकणामध्ये सुद्धा लोन. दोन हजार चोवीसमध्ये राज्यात दोन हजार सातशे सहा मृत्यू.
शेवग्याच्या शेंगा चक्क चारशे रुपये किलो विकल्या जात आहे. टोमॅटो, ढोबळी मिरचीसह भाजीपाल्यांचे दर चढले. राज्यामध्ये होणार दोन हजार सातशे अठ्याहत्तर शेतकरी सुविधा केंद्रांची उभारणी, सुनील बोरकर यांच्याकडून केली सूचना. सुपा विभागामध्ये आजपासून दिवसा वीज पुरवठा होणार. बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये वाढ झालेली असून राहुल पाटील शिंदे यांच्या मागणीस मंजुरी देण्यात आली. शिष्यवृत्ती वसतिगृह प्रवेश योजना कल्याणकारी ठरत आहे. समाज कल्याण आयुक्त दीपा मुधोळे यांनी घेतला आढावा. महाराष्ट्रामध्ये माकड पकडा आणि मिळवा सहाशे रुपये. उपद्रवी माकडे पकडण्यासाठी माणसे नेमणार, वन विभागाचा घेण्यात आला निर्णय. मजुरांचा भाव वाढल्यामुळे शेतकरी झाले हतबल. मजुरी परवडेना आणि मजूर सुद्धा मिळेना. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस होतोय वाढ. मी तक्रारी घेऊन दिल्लीला गेलो नव्हतो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. स्थानिक निवडणुकांमध्ये मैत्रीपूर्ण लढातील एकमेकांवरती टीका टाळण्याची महायुतीची भूमिका. मक्याचे दर गडगडले. किमान आधारभूत किंमत घोषणेपुरतीच उत्पादन वाढीचा फटका बसत आहे. बेदाण्याचा हंगाम फेब्रुवारीमध्ये सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. मागणी घटल्याने बाजारामध्ये उठाव कमी आहे. पीक पाहणीसाठी शेतीचे लोकेशन मिळेना. बार्शीटाकळी तालुक्यातील प्रकार, सहाय्यकांची डोकेदुखी वाढली. कुंभारीमधील शेतकऱ्यांना दिले गहू हरभरा बीज प्रात्यक्षिक. कृषी विभागाचा उपक्रम, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विदर्भाला पाचशे सत्तावन्न कापूस खरेदी केंद्राची गरज असताना केवळ एकोणनव्वद केंद्रे सुरू करण्यात आले. हायकोर्टाने भारतीय कापूस महामंडळाला फटकारले असून तीन आठवड्यामध्ये स्पष्टीकरण देण्याचे आदेश देण्यात आले. वाशिम जिल्ह्यामध्ये चार पॉईंट पाच कोटींचा निधी, भजनी मंडळांना अनुदान मिळणार. राज्यामध्ये अठराशे भजनी मंडळ, खरेदीतील अडथळा दूर झाला. गरिबांसाठीच्या योजनांवरती एक लाख कोटी रुपयांचा खर्च होणार. लोककल्याणाचा उदात्त हेतू, पण सरकारी तिजोरीवरती वाढता ताण. त्यासाठी कर्ज घेण्यास लोकांचा सहकारी बँकांवरती जास्त भरोसा. गृहकर्जामधील हिस्सा हा पन्नास टक्के, चाळीस टक्के कर्जे पंच्याहत्तर लाख रुपयांपेक्षा अधिकची. थंडीमुळे कापूस फुटण्याचा वेग मंदावलेला असून हंगाम लांबणीवरती गेला. आगार परिसरातील चित्र उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पूर धोक्यामध्ये लष्करी अळीच्या प्रादुर्भावाने शेतकरी त्रस्त झालेले असून कृषी विभागाने पाहणी करण्याची मागणी केली जाते. पुराव्याच्या नावाखाली हमीदराच्या कापूस खरेदीमध्ये क्विंटल मागे एकशे साठ ते चारशे दहा रुपये मिळतात कमी. शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी आम्ही कुणालाच देणार नाही असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. परिवर्तनामुळे भाजपाला सत्ता द्या असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. ॲप्लिकेशनवरती पिकांचा फोटो अपलोड करा, ए आय सांगेल रोग कोणता. महाविस्तार ए आय शेतकऱ्यांचा डिजिटल साथी. मराठीमध्ये सुद्धा माहिती विचारण्याची सुविधा उपलब्ध आहे.
अतिवृष्टीमुळे खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळमाती मुरूम मोफत मिळणार, अंमलबजावणी करण्याचे यंत्रणांना देण्यात आले निर्देश. आता ग्रामपंचायतीची पन्नास टक्के थकबाकी भरा आणि गावामध्ये अगदी ताटमानेने वावरा, निवासी मालमत्ताधारकांसाठी मोठा दिलासा. खेड्यामधील मजूर प्रचारासाठी शहरामध्ये दाखल. कापूस वेचणी, रब्बी पेरणीची कामे थांबलेली असून चहा, नाश्ता, मजुरी आणि प्रवासाची होते सोय. बदलत्या हवामानाचा फटका बसत असून हरभऱ्यावरती किडींचा होतोय प्रादुर्भाव, कीटनाशक फवारणीमध्ये शेतकरी झाले व्यस्त. अंतर्गत सिंचन विहिरींचे प्रस्ताव स्वीकारण्याचा मुहूर्तच नाही, शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असून अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार. शासनाचे निकष डावलून वीटभट्टी व्यवसाय सुरू, महसूल विभाग व प्रदूषण नियंत्रण विभागाचे होते दुर्लक्ष. गुजरातला रोज अडीच लाख लिटर दूध पुरवणारे उत्पादक समृद्ध असून नाशिक जिल्ह्यामध्ये दररोज नऊ लाख लिटरचे संकलन होते. बिहारमध्ये पाच वर्षांमध्ये एक कोटी युवकांना नोकऱ्या तसेच रोजगार देणार. मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये उद्योग, साखर कारखान्यांबाबत निर्णय घेण्यात आला. तसेच एक डिसेंबरपासून अधिवेशन होणार. येवल्यामधील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची प्रतीक्षा असून उंबरठा उत्पादनाच्या नव्या निकषामुळे शेतकरी वर्गांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मक्याचे दर घटल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. उत्पादनामध्ये घट होऊन सुद्धा दर नसल्याने नाराजी व्यक्त होते. राज्यामध्ये सीसीआयकडे कापूस खरेदीला गती आलेली असून आवक सुद्धा वाढलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये एक पॉईंट चाळीस लाख क्विंटलची खरेदी करण्यात आली. दोन कोटी क्विंटलचा अंदाज व्यक्त केला जातोय. पाणी योजनेमध्ये दोन हजार कोटी रुपये खर्च करून सुद्धा तरी अजूनही कामे अपूर्णच आहे. डिसेंबर अखेरची डेडलाईन हुकणार. मुख्य जलवाहिनीचे काम बाकी असून जॅकवेकचा पहिला टप्पा अपूर्ण आहे. विद्युत विभागाची कामे सुद्धा अर्धवट. दराच्या पहिल्या उचलीवरून शेतकरी कारखानदारांमध्ये कलेक्टर समोरच तुतुमैमय झाली. जिल्हाधिकारी कार्यालयातील दोन तासांची बैठक निष्फळ ठरली. शेतकरी आंदोलन चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये पोखराच्या दुसऱ्या टप्प्यासाठी तीनशे शहाण्णव गावांची निवड करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. विविध योजनांसाठी अर्ज प्रक्रिया आता सुरू करण्यात आली. फास्टॅग नसला तर दुप्पट, युपीआयमध्ये सव्वापट भुर्दंड. नवीन नियम पंधरा नोव्हेंबरपासून लागू होणार. वाहन चालकांनी घ्यावी दखल. पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ असून केवळ चार हजार अर्ज प्राप्त झालेले आहे. बोगस विमा काढणाऱ्यांना पाच वर्ष काळ्या यादीमध्ये टाकले जाणार. हरभऱ्याची हिरवी भाजी खा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. हरभरा भाजीच्या सेवनाचे अनेक फायदे आहेत. परिसरामध्ये सोलर असून सुद्धा ग्राहकांच्या हाती आले शॉक देणारे वीज बिल. पन्नास हजार भरले तरी सुद्धा आणखी चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे बिल प्राप्त झाले.
दुरुस्तीच्या नावाखाली महामंडळाची साईट बंद असून कर्ज योजनांवरती अनिश्चितता. अतिवृष्टीचा दुग्ध व्यवसायाला फटका बसत असून मागील वर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादन घटलेले आहे. सव्वीस नोव्हेंबर राष्ट्रीय दूध दिवस दुग्ध व्यवसायाला बळ देण्याची गरज असून पंधरा टक्क्यांनी घट झालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये चार लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शिल्लक असून तीस नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. निम्न मानार प्रकल्प हाऊसफुल झालेला असून रब्बी हंगामासाठी सोडले पाणी. तेवीस हजार हेक्टरपेक्षा अधिक जमीन सिंचनाखाली येणार. थंडीमध्ये भाजीपाला महागलेला असून टोमॅटो साठ रुपये तर शेवगा गवार एकशे साठ रुपये किलोवरती गेला. अतिवृष्टीचा मोठा फटका बसत असून गृहिणींचे बजेट कोलमडले. परभणी जिल्ह्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना मिळणार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचे प्रोत्साहन अनुदान. एक लाख तीस हजार सातशे एकोणतीस लाभार्थी असून दोन लाख आठ हजारांवरती पोहोचली मंजुरी. चार एकरामधील केळीची बाग जेसीबीने काढलेली असून दर कोसळल्याचा फटका बसतोय. थडीपवनी शिवारातील हा प्रकार घडलेला आहे. उद्दिष्टांच्या चक्रव्यूहामध्ये अडकली धान खरेदी. ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आलेली असून धान खरेदी मात्र बंदच आहे. एक हजार बंधारे वाढवणार भूजल पातळी. ग्रामपंचायतीचा पुढाकार वन्यजीवांसाठी फायद्याचे. खड धान खरेदी करू नका, शासनाचे आदेश धडकले. शेतकरी आले संकटामध्ये. मार्केटिंग फेडरेशन अवकाळी पावसाचा बसला होता फटका. केंद्र शासनाकडून एकशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. विविध विकास कामे C I R S F फंडामधून निधी झाला उपलब्ध. खताच्या किमतीला लिंकिंगचा तडका बसत असून पुढील काळामध्ये हंगाम करणे अवघड होणार. अनुदान सुद्धा घटले. मध्ये सोयाबीनचे भाव हे कोसळलेलेच. हमी भावापेक्षा सुद्धा कमी दरामुळे आर्थिक घुसमट होत आहे. चार हजार चारशे रुपयांवरती सोयाबीनचा भाव स्थिरावलेला आहे. चार ते पाच तास वीज खंडित होत असून शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. खानापूर वीज उपकेंद्रावरती वाढता ताण, दररोज असतो वीज पुरवठा खंडित. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.